हॅलो फ्रेंड्स, आपलं चॅनल Food Corner मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण सेम गावच्या पद्धतीने खार किंवा लोणचं अचूक प्रमाणासह कसं बनवायचं ते पाहणार आहोत आणि ते खायला देखील खूप टेस्टी लागतं. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
चला तर फ्रेंड्स, आज आपण उन्हाळा स्पेशल खार म्हणजेच गावच्या पद्धतीचं लोणचं बनवायला घेणार आहोत. तर त्यासाठी आपण 6 किलोच्या प्रमाणामध्ये हे कैरीच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आपल्या मीडियम साईजच्याच कैऱ्या घेतल्या आणि मेन म्हणजे खार बनवण्यासाठी आपल्याला आंबट अशा कैऱ्या पाहिजेत, त्याला लोणच्याला टेस्ट चांगली येते. तर अशा मीडियम साईजच्या फोडी करायच्या, जास्त छोट्या मोठ्या करायच्या नाही आहेत. आणि याच्यामध्ये जे कोय असते, जे ते घाण असते, ते पूर्ण व्यवस्थित काढून घ्यायचे. याला आपल्याला व्यवस्थित स्वच्छ करायचे आहेत. तर या बाहेरूनच फोडून जिथून घेतल्या तिथूनच फोडून आणलेले आहेत, घरी फोडलेले नाही आहेत. आणि घरी आल्यानंतर याला फक्त पुसून घेतलं आहे, शक्यतो धुण्याची गरज नाही आहे, पुसलं तरी बास होतं. कारण की यामध्ये जर पाणी जर थोडं जरी राहिलं तरी पूर्ण वर्षभराचा खार किंवा लोणचं खराब होतं लगेच. मग त्याला व्यवस्थित पुसलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये हळद आणि मीठ आपल्याला एकत्र करून घ्यायचे. खार बनवण्यासाठी आपल्याला ह्या फोडी सुकवायच्या थोड्याशा, अशा उन्हाला वगैरे सुकवून घ्यायच्या नाहीत, हवेलाच आपण फॅनच्या हवेला सुकवणार आहोत. त्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ आणि हळद लावून याला थोडंसं सुकवायचं. तर मी थोड्याशा ऑलरेडी प्लेटमध्ये काढून ठेवल्या आहेत मोठ्या परातीमध्ये. तर याच्यामध्ये थोडं थोडं आता मी हळद घेतली, अर्धी वाटी हळद आहे आणि हे बारीक मीठ आहे, हे 1 वाटी आहे. तर हे पूर्ण आपल्याला एवढ्या पूर्ण कैऱ्यांना वापरायचे. तर थोडं थोडं याच्यामध्ये टाकूयात आणि एकत्र करून घेऊयात. अशा पद्धतीने आपण सगळं एकत्र करायचे आणि हे हळद आणि मीठ मी सगळ्या कैऱ्यांना लावून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने सर्व फोडींना हळद आणि मीठ व्यवस्थित लावून घेतलेले छान. तर याला आपल्याला आता एखाद्या वडणीवर किंवा एखाद्या सुती कापडावरती सुकत ठेवायचे. फॅनच्या हवेलाच ठेवणार आहेत आपण, 1 ते 1.5-2 तास सुकवलं तरी बस होतं. आणि मग आपण पुढची तयारी करूया. कैरीच्या फोडी आपल्या सुकून होईपर्यंत आपण याच्यासाठी जो लागणारा मसाला आहे तो तयार करून घेऊयात. तो आपल्याला मोहरी आणि कारळ वगैरे जे आहे ते वाटून घ्यायचे. तर फोडी सुकतायत तोवर आपण मसाला बनवू. गावच्या पद्धतीने आपण खार बनवतोय तर त्यासाठी काय मसाला लागतोय तो बघूयात. तर मोहरी आहे ही 150 ग्राम घेतली आहे. 6 किलोच्या प्रमाणामध्ये आपल्याला केवढा मसाला लागतोय ते आपण बघत आहोत. कारळ आहेत हे पण 150 ग्राम घेतलेले आहेत. हिंग आहे, हिंग 2 चमचे, मेथी बी हे 3 चमचे आहे, 20 ते 25 लवंग आहेत, मीठ आहे हे मीठ 700 ते 800 ग्राम घ्यायचे आपल्याला 6 किलोला. हळद आहे, आपण सुकवायला ज्यावेळी हळद टाकली त्यावेळेस 50 ग्राम टाकलेली आणि ही 150 ग्राम म्हणजे सगळी मिळून 200 ग्राम हळद लागते. आणि लसण हा पाव किलो लसण घेतलेला तो सोलून 200 ग्राम झाला असेल हा, तर हा लसण आहे. तर आता आपल्याला मसाल्यांमध्ये कारळ आणि मोहरी दोन्ही मिक्सरला थोडं जाडसर वाटून घ्यायचे, तर आपण अगोदर वाटून घेऊया. खार बनवण्यासाठी आपण ज्या कैरीच्या फोडी सुकवायला ठेवलेल्या होत्या त्या व्यवस्थित फॅनच्या हवेखाली मी 2 तास सुकवलेल्या आहेत आणि आपला मसाला देखील वाटून झाला, तुम्ही बघू शकता. कारळ वाटले थोडंसं जाडसरच वाटायचं, एकदम म्हणजे बारीक पावडर करायची नाही. आणि मोहरी पण वाटलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मोहरी पण वाटायचे. मोहरीच्या ऐवजी तुम्ही मोहरीची डाळ पण घेऊ शकता. तर आता आपल्याला हे सगळ्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर मी हे 2 भांड्यामध्ये फोडी काढलेले आहे जेणेकरून आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल. तर आपण पहिले जे कारळ वाटलेले हे टाकूयात, दोन्हीकडे मी अर्धा अर्धा टाकते.
हे जे आपल्याला कारळे आणि मोहरी वाटताना मिक्सरचं भांडं एकदम आपल्याला सुकं ठेवायचं, असं ओलसर भांड्यामध्ये वाटायचं नाही अजिबात, कारण की भांडं जर ओलसर असेल तर मसाला पण खराब होतो आणि लोणचं पण लगेच खराब होतं. दोन्ही याच्यामध्ये टाकते मी. आता हळद टाकूयात आपण. हळद ही 150 ग्राम आहे, आपण अगोदर 50 ग्राम वापरलेली, आता 150 ग्राम आहे. ही पण दोन्हीकडे अर्धी अर्धी टाकते. आणि मीठही टाकूयात लगेच. मीठ हे 750 ते 800 ग्राम मीठ आहे. हे आपल्याला खार म्हणलं की मिठाचं प्रमाण भरपूर असतं, कारण की खार थोडासा खारटच असतो लोणचं, तर हे पण टाकते याच्यामध्ये. हे जाड मीठ वापरायचं शक्यतो, बारीक मीठ वापरण्याऐवजी. दोन्हीकडे अर्धा अर्धा टाकते. आणि हे जे बाकीचे जे साहित्य आहे आपण तेलामध्ये टाकणार आहोत, लसण हिंग वगैरे, हे तेल गरम करून त्याच्यामध्ये टाकून नंतर यामध्ये ॲड करायचे. तर आता आपण हे सगळं एकत्र करूयात. हे जे मसाले टाकलेत ते चांगले असे हाताने एकत्र करायचे आहेत. सगळ्या फोडींना व्यवस्थित मसाला लागला पाहिजे. चांगला असं व्यवस्थित मिक्स करायचा मसाला. तर फ्रेंड्स, या पद्धतीने आपण आज आणखी एक रेसिपी खारची कशी बनवायची हे आपल्या चॅनलवरती ऑलरेडी दाखवलेली आहे. तर ही थोड्या वेगळ्या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करते रेसिपी. हे व्यवस्थित मिक्स करून झाले, आता यातलं पण मी छान असं एकत्र करते. तर अशा प्रकारे आपले सर्व कैरीच्या फोडींना छान असा मसाला लावून झालेला आहे. आणि हे मसाला लावत असतानाच मी साईडला तेल देखील गरम करण्यासाठी ठेवलेलं, राईचं तेल आहे, कडकडीत गरम केलं याला. आणि थोडा वेळ हवेला ठेवलेलं, थोडंसं जास्त सोकम ठेवा, जास्त पण थंड करायचं नाही आपल्याला. तुम्ही कुठलंही तेल वापरू शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते. तर आता थोडंसं सोकम झालं, याच्यामध्ये लसण टाकायचं आपल्याला, तेलामध्येच टाकून घ्यायचं आहे, सगळं टाकते. लसण टाकून झाल्यानंतर मेथी बी आणि लवंग टाकायची आणि हिंग टाकायचं आहे, 1 चमचा हिंग हे पण टाकायचं. याला मिक्स करते मी एकदा. हे थोडंसं सोकम तेलात टाकल्यामुळे याचा सुगंध छान येतो आणि थोडंसं तेलामध्ये नॉर्मल ते असं परतल्यासारखं होतं, लसण लवंग वगैरे. मी राईचंच तेल वापरू शक्यतो असेल तर राईचंच तेल वापरा, कारण की याने लोणच्याला सुगंध छान येतो. आता याला आपल्याला पूर्णपणे थंड करूनच नंतर याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता याला पूर्ण थंड करूयात. तर अशा प्रकारे आपलं तेल देखील थंड करून झालेलं आहे. थोडा बराच वेळ लागतो, जास्त वेळ लागतो, पण पूर्ण थंड करूनच नंतर याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर टाकून घेऊयात. आपलं तेलाचं प्रमाण सांगायचं राहिलं होतं, मी अर्धा लिटर म्हणजे अर्धा किलो तेल घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये टाकते थोडं थोडं करून, पहिला मसाला टाकून घेते जेवढेल तेवढा, आणि मग नंतर तेल ओतूयात. जर तुम्हाला असं वाटलंच की तेलाचं प्रमाण कमी पडतंय तर नंतर तुम्ही पुन्हा गरम करून आणि थंड करूनच ह्याच्यामध्ये ॲड करायचं. जर कमी पडत असेल तरच टाका, नाही तर काही गरज नाही आहे. आता तेल ओतूयात.
आणि दोन्ही आपल्याला चांगलं असं एकत्र करायचं आहे आता. हे पण मी एकत्र करते आणि आता सगळं असं व्यवस्थित एकत्र करून घेऊया आणि मग आपल्याला याला बरणीमध्ये भरायचं आहे. चला तर फ्रेंड्स, खार बनवण्यासाठीचं सगळं साहित्य आपलं कैरीच्या फोडीमध्ये छान असं एकत्र करून झालेलं आहे आणि त्याचा सुगंध देखील छान सुटलेला आहे. तर याला आपल्याला आता भरणीमध्ये भरायचं आहे. हिला व्यवस्थित स्वच्छ करून आतून पूर्ण सुकी करून घ्यायचे आणि आता हे सगळं आपण याच्यामध्ये थोडं थोडं करून भरून घेऊयात. तर सगळ्या कैरीच्या फोडी आपल्या भरणीमध्ये चांगल्या भरून घेतलेल्या आहेत आणि याला आपल्याला आता व्यवस्थित सुती कपड्याने घट्ट असं बांधायचं या भरणीला आणि याला झाकण पॅक लावून याला आपल्याला थोडंसं सकाळ सकाळ उन्हामध्ये नेऊन ठेवायचं, जेणेकरून हे व्यवस्थित मुरतं. आणि याला हे लोणचं किंवा खार मुरण्यासाठी थोडेसे दिवस 8 ते 15 दिवस तरी लागतात, पण याला रोज हलवायचं, रोज असं भरणीला त्याचं ते कपडा सोडून व्यवस्थित मिक्स करायचं आणि परत उन्हामध्ये नेऊन ठेवायचं. असं व्यवस्थित जोपर्यंत लोणचं मुरत नाही तोपर्यंत रोज करायचं आहे आपल्याला.
चला तर फ्रेंड्स, आज 9 ते 10 दिवस झालेले आहेत. आपण लोणचं मुरण्यासाठी ठेवलेलं होतं, तर ते चांगलं असं मुरलेलं आहे. याला 10 ते 12 दिवस लागतात, तरी आपलं बरंच लवकर मुरलेलं छान असं. आणि याला शक्य होईल तसं उन्हामध्ये पण मी ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण भरलेलं होती भरणी, तर खार हा छान असा खाली बसला, याला पाणी व्यवस्थित सुटलेलं आहे आणि चांगलं मुरलं त्या पाण्यामध्ये. तुम्हाला काढून पण दाखवते आणि सुगंध पण याचा खूप छान येतो एकदम, तुम्ही बघू शकता. याला पाणी देखील खूप छान सुटलं आणि तेल पण सुटलं व्यवस्थित. हे पहा, छान दिसायला एकदम छान सुंदर दिसतं आणि खायला टेस्ट पण एक नंबर लागते. तर तुम्ही बघू शकता आपल्याला वरतून तेलाची गरज अजिबात पडली नाही. तुम्हाला जर वाटलंच तेल कमी पडतंय तर तुम्ही नंतर टाकू शकताय. तर आता याला आपण एका छोट्या भरणीमध्ये काढत खाण्यासाठी थोडं थोडंसं साईडला छोट्या भरणीमध्येच काढून घ्यायचं खायला. आणि वर लोणचं छान वर्ष दीड वर्ष टिकतं, अजिबात खराब होत नाही. आणि तुमचं टिप पण शेअर करते, याला व्यवस्थित टिकवण्यासाठी अजिबात यामध्ये ओला चमचा कधीच वापरायचा नाही पाण्याचा. ओला चमचा वापरला की लोणचं लगेच खराब व्हायला लागतं. तर तुम्हाला ही रेसिपी आपल्याला आवडली, खार किंवा लोणच्याची रेसिपी आवडली तर हिला लाईक शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल thank you.